नोटबंदी संदर्भात पंतप्रधानांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल नगरसेवक कुमार वाकळे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपलं मत मांडलं आहे. अतिशय गमतीदार पद्धतीने वाकळे यांनी नोटबंदी धोरण व भारतीय जनता पार्टीच्या कारभाराबद्दल आपलं मत मांडलं आहे. पाहूया या कार्यक्रमात कुमार वाकळे काय म्हणाले.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक छोटी छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. एक राज्य असतं, म्हणजे एक आटपाट नगर असतं, तिथे त्या गावातील लोक खूप अंधश्रद्धाळू असतात आणि त्या गावातील राजाही तसाच मूर्ख असतो. तर एक दिवस राजा त्या त्याच्या राज्यामध्ये दौंडी पिटवतो की जो मला स्वर्गातून कपडे आणून देईल देवाचे, मी त्याला एक हजार सोन्याच्या नाना नाणी आणि एक महाल बक्षीस देईन. आणि तर सर्व राज्यात दौंडी पिटवतो. तर त्या वा राज्यातील नागरिक म्हणजे तयार होत नाही कुणीच. तर त्या राज्य शेजारी एक साधू राहिला असतो आणि तो साधूला या राजाचा मूर्खपणा आणि अहंकारीपणाचा खूप राग असतो. तर तो साधू विचार करतो की आज आपण या राजाची थोडी जिरवूच. आणि तो साधू राज दरबारात येतो, त्यांना सांगतो की ठीक आहे महाराज, मी तुम्हाला देवाचा ड्रेस स्वर्गातून आणून देतो. तर त्यावेळेस त्याच्यानंतर आणि मला तुम्हाला एक महाल राजा तुमच्या राज्य शेजारी बांधून द्यावा लागेल. तर राजा त्यांना एक महाल बांधून देतो. त्यानंतर तो साधू म्हणतो का तीन महिन्यांनी तुम्ही या आणि मला सोन्याचे त्या मोहरा घेऊन या, मी तुम्हाला देवाचा ड्रेस देऊन टाकतो. तर त्यानंतर तीन महिन्यांनी राजा येतो सोन्याच्या मोहरा घेऊन. तर तो म्हणतो ह्या देवाच्या त्या कपड्यांना सोन्याची पेटी लागल. तर राजा सोन्याची पेटी बनवतो, त्या साधू महाराजांना देतो. आणि तर साधू म्हणतात का तुम्ही चला राजे दरबारामध्ये, मागून पेटी घेऊन येतो ना कपड्यांची. तर सर्व ते म्हणतो तोपर्यंत तुम्ही दरबार भरून ठेवा, लोक तुमचे सगळे सरदार वगैरे सर्व बोलून ठेवा. तर राजा सर्व दरबार भरवतो. मग ते साधू आपले ती पी सोन्याची पेटी घेऊन दरबारात येतात आणि ती पेटी राजांच्या पायाजवळ ठेवतात आणि त्यांना सांगतात आणि दरबारात घोषणा करतात की देवानी मला दोन गोष्टी सांगितल्या. जो पृथ्वीवर पापी आहे, फार फार पापी म्हणजे ज्याला नरकात सुद्धा जागा नाही, अशांना हा ड्रेस दिसणार नाही, आणि जो पुण्यवान आहे फक्त त्यालाच हा ड्रेस दिसल. आणि दुसरी गोष्ट की हा ड्रेस घातल्यावर राजाला पूर्ण राजाला पूर्ण राज्यामध्ये तिची मिरवणूक काढावं लागेल. तर राजाला उत्कंठा लागलेली असती का आता स्वर्गातून आणलाय नाही का महाराजांनी ड्रेस, तर ती पाहायची. तर राजा म्हणतो ठीक आहे.
तर महाराज पहिले, आता ड्रेस तर काही नसतोच, महाराज फक्त ते टोपी धरल्यासारखं करतात साधू महाराज, आणि त्या राजांना म्हणतात राजे मान पुढे घ्या टोपी घालायची, तर ते टोपी ठेवतात. राजे पण असं जसं काय त्यांना टोपी दिसू राहिली असं हे करून ते मान पुढे करून टोपी घालून घेतात. म्हणजे ऍक्च्युली तिथं टोपी नसती, पण राजांना भीती वाटती जर आपण टोपी नाही म्हणावं आणि बाकीच्यांना जर दिसत असली तर आपण पापी. आणि जे सरदार बसलेले असते त्यांना ती टोपी दिसत नसती, त्यांना असं वाटत असतं का राजा पाहू राहिलाय, राजा मान पुढं करतोय म्हणजे टोपी आहे, आपल्याला दिसू नाही राहिले म्हणून आपण पापी. तर मग त्या सर्वजण पापी होते आणि ह्या भीतीने कोणी म्हणतच नाही का ती टोपी नाहीये, ते म्हणतात हा टोपी, ते टोपी घालतात. नंतर ते महाराज म्हणतात आता शर्ट काढा राजे, आपल्याला शर्ट घालायचं आहे. तर महाराज शर्ट पण ते घातल्यासारखं ऍक्टिंग म्हणजे तशीच सगळं अभिनय करतात की जसं शर्ट घालू राहिलेत हे, कारण जो नाही म्हणन तो महापापी होणार असतो. मग त्यानंतर सर्वात म्हणजे राजाला भीती वाटते का ते रा साधू महाराज म्हणतात आता राजे विजार काढा, आता आपल्याला ती देवाने दिलेली चड्डी घालायची. <laughs> त्यावेळेस मग राजे घाबरतात, पण आता सगळा दरबार बघतोय तर शेवटी ते राजे पॅन्ट पण काढतात. आणि नंतर ते साधू महाराज म्हणतात आता राजे मी तुम्हाला एक कपडे द्यायच्या अगोदर दुसरी एक गोष्ट सांगितली होती का, पहिली आट होती का जे म्हणजे जे पुण्यवान आहे त्यांनाच दिसन, जे पापी आहेत त्यांना दिसणार नाही. आणि दुसरी होती का तुम्हाला हे कपडे घालून राज्यात मिरवणूक काढावं लागन. तर राजाला नंतर घामच फुटतो की आता समजा सर्वांसमोर आपली इज्जत जाणार, पण राजाला तरी सुद्धा मनातून विश्वास असतो काही बाकीच्यांना कपडे दिसत असतील मलाच दिसत नाही. आणि बाकीच्यांना असं वाटत असतं उरलेल्यांना की हे कपडे राजाला दिसत असतील आपल्याला दिसत नाही. आणि तसं मग शेवटी राजाला तसंच उघडं हत्तीवर बसवलं जातं, त्या राज्यात फिरवलं आणि त्यानंतर राज्यात आधी दौंडी फिरवली जाते की जो पापी आहे त्यांना नाही दिसणार आणि जे पुण्यवान आहे त्यांना दिसल. मग शेवटी राज्यातले लोक राजाला बघायला येतात स्वर्गातला ड्रेस, लोक सुद्धा सगळे म्हणायला लागतात वा वा राजाने ड्रेस काय छान घातला, कारण जो नाही म्हणन तो पापी. तिथं लहान मुलं खेळत गोट्या खेळत असतात. आता लहान मुलं शेवटी देवा घरचे फुलं असतात, ते एकदम जे खरं आहे तेच बोलणार. ते ओरडायला लागले राजा उघडा राजा उघडा. तर त्यांचे जे वडील होते सरदार वगैरे ते अरे गप्प बस, तुझ्यामुळे मी पापी होईल. असं करून त्या पोरांना घरात कोंडलं का जे राज जे खरं बोलायचे राजा उघडा त्यांना ते घरात कोंडायचे, जे पुण्यवान जे चांगलं म्हणायचे. आता राजाला कळायचं आपण कपडे म्हणजे असं ही गोष्ट सांगण्याचं कारण असं होतं. अशा पद्धतीने त्या साधू महाराजांनी राजाचं गर्वाचं हरण केलं.
आणि म्हणजे हे सांगण्याचा हेतू माझ्या मागचा असा होता की जे आपले पंतप्रधान साहेब मोदी साहेब यांनी ज्या नोटा बंद केल्या आणि धरले भाजपचेच लोक सगळे त्याच्यामध्ये, आणि परत जो काही त्याच्या विरोधात बोलन त्याला लगेच गद्दार म्हणतात, हे देशद्रोही आहे. जो भाजपच्या विषयी चांगला बोलन तो देशभक्त, आणि जो भाजपच्या विरोधात बोलन किंवा नोटाबंदीच्या विरोधात बोलन तो देशद्रोही. म्हणजे हे सर्व भाजपवाल्यांनी असं केलं म्हणून मला ही गोष्ट, ते साधू जसा होता तसे हे आपले पंतप्रधान साहेब आहेत, म्हणजे असे त्यांनी आपल्याला या नोटाबंदीच्या याच्यामध्ये त्रास दिला. आता तुम्हाला सांगतो, आपल्या एम I D C मध्ये इतके लहान लहान जे शॉप होते तर बऱ्यापैकी ते बंद पडले. आज आपण पाहतो म्हणजे पूर्ण उद्योगधंदे या नोटाबंदीमुळं एकदम ठप्प झालेले आहेत. तर ह्या नोटाबंदीचा सर्वात जास्त तोटा आपल्या गरिबांना झालेला आहे, काय श्रीमंतांना झाला नाही. आता मोदी साहेब राजकीय म्हणजे खुन्नस काढायला गेले, त्यांना असं वाटलं का याच्यामध्ये काँग्रेसवाले धरले जातील, आपण यांची बदनामी करू, पेपरला देऊ, टीव्हीला देऊ. पण तुम्हाला सांगतो आतापर्यंत सर्वात जास्त भाजपवालेच याच्यात धरले. तुम्ही बघा, ते चेन्नईचा आमदार भाजपचा, तो नगरसेवक भाजपचा, ते गाडगीळ आमदार आहे, त्यांची कॅश भाजपची धरली होती. आता मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी मुंडे साहेब मॅडमचं बी काहीतरी झालं. आणि याच्यामध्ये कुठेही राष्ट्रवादी किंवा आय काँग्रेसचे माणसं धरलेले नाही, हे चोर होते. आणि हे आपल्याला असं आहे का त्यांच्या विरोधात जो बोलन तो पापी, त्यांच्या बाजूनी जो बोलन तो पुण्यवान, अशी गोष्ट आहे. तशीच यांनी आपलेच कपडे काढून आपल्याला उघडं केलंय आणि आपल्यालाच परत शहाणपणाची गोष्ट आहे भाजपवाले शिकवतात. त्यामुळे भैया म्हणजे एवढं नरेंद्र मोदीचं वातावरण होतं ते तरी सुद्धा त्या बी वेळेस भाजपला आमच्या गावातून आणि वार्डातून मतदान नाही, तेव्हा घड्याळालाच लीड होता, आमदारकीला घड्याळालाच आहे आणि इथून पुढे पण घड्याळालाच राहणार.